शिरूर लोकसभा मतदारसंघाचे सध्याचे खासदार अमोल कोल्हे यांच्यावर टीका करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येत्या निवडणुकीत अमोल कोल्हे यांना मी पाडणारच, माझा खासदार मी तिथून निवडून आणणारच असा प्रण केलेला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून पुणे जिल्ह्यात सर्वाधिक फोकस केलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात आंबेगाव तालुका किंगमेकरच्या भूमिकेत असणार आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि अजित पवार गटाचे नेते दिलीप वळसे पाटील आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे दोन राजकारणापलीकडील दोस्त आता आगामी निवडणुकीत खासदार कोण हे ठरवणार आहेत आणि तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. विशेष म्हणजे हे दोन्ही नेते आंबेगाव तालुक्यातील असतानाच शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून देवदत्त निकम रिंगणात उतरण्याची शक्यता असून ते सुद्धा आंबेगावचेच आहेत. त्यामुळं आंबेगाव तालुका शिरूरच्या राजकारणात केंद्रबिंदू ठरणार आहे. देशात लोकसभा निवडणुकांचे येत्या काही महिन्यात बिगुल वाजणार आहे. त्यामुळं लोकप्रतिनिधींनी आपापल्या मतदारसंघात दौरे करण्यास सुरुवात केली आहे. यात शिरूर लोकसभा मतदारसंघाची चर्चा सध्या होऊ लागली. विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करतात. त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत राहण्याची घोषणा केली. मात्र त्यांच्यावर आगामी निवडणुकीत राज्यात पक्षाचा प्रचार प्रभावीपणे करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली असून महाविकास आघाडीकडून दिलीप वळसे पाटील यांचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणवले जाणारे देवदत्त निकम यांना संधी देण्यात येईल असं सुद्धा सांगितलं जाते. भारतीय जनता पार्टीकडून या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात जोर बैठका सुरू आहेत, पण महायुतीच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मतदारसंघावर दावा केल्यास <clears throat> Adhalrao Patil Ajit Pawar यांच्यासोबत जुळवून घेतील. तसेच दिलीप वळसे पाटील आणि भाजपची ताकद त्यांच्या पाठीशी राहिल्यास आढळराव यांचा विजय सोपा होईल असा दावा सुद्धा केला जातोय. दिलीप वळसे पाटील आणि शिवाजीराव आढळराव पाटील हे दोघे पण अनेक वर्षापासून चांगले मित्र आहेत. काही काळ त्यांनी शरद पवार यांच्यासाठी एकत्र काम केले. मात्र काही तात्विक मतभेदांमुळे आढळराव पाटील शिवसेनेसोबत गेले होते. त्यांनी तीन वेळा या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केले. शिरूर लोकसभा मतदारसंघातील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भोसरी विधानसभेतून आढळराव पाटील यांना मताधिक्य आहे. या मतदारसंघात भाजप आमदार महेश लांडगे यांनी अमोल कोल्हे यांना शह देत आढळराव पाटील यांची सरशी ठेवली होती. गेल्या काही दिवसापासून भाजपकडून आमदार लांडगे शिरूर लोकसभेचे उमेदवार होतील अशी सुद्धा चर्चा आहे. दुसरीकडे भोसरीतील माजी आमदार विलास लांडे यांनीही शिरूर लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. तसेच दोन हजार नऊ मध्ये लांडे यांनी निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळं भोसरीतील या दोन्ही नेत्यांची भूमिका शिरूरसाठी निर्णायक ठरणार आहे.